जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर आनंद दिघेंचा. या महाराष्ट्राचे लाडके कर्तबगार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा जय भवानी, जय भवानी, जय भवानी. देश विकास विरोधी काँग्रेसचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? या सुनील केदारचं करायचं काय? जय भवानी, जय भवानी. सुनील केदार यांचा जाहीर निषेध. धिक्कार असो, धिक्कार असो, सुनील केदारचा धिक्कार असो, धिक्कार असो, सुनील केदारचा धिक्कार असो.
देशाच्या विकास विरोधी असलेल्या काँग्रेसचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी सांगली जिल्हा सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं सुनील केदार या आमदारांनी लाडक्या बहिणीसाठी निर्माण झालेली जी योजना आहे त्याच्या विरोधात आम्ही बंद करू असं केलेल्या वक्तव्याच्या विरोधात या ठिकाणी आम्ही जोडे मारो आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे. खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री महोदयांनी, महायुती सरकारने या राज्यामध्ये लाडक्या बहिणीसाठी निर्माण केलेली योजना व ती थेट लाभार्थ्यापर्यंत पोचवली, याच्या सारखं चांगलं काम आत्तापर्यंत ह्या काँग्रेसमध्ये कोणालाही करता आलं नाही. खऱ्या अर्थानं बहिणीला फक्त म्हणून चालणार नाही लाडकी, त्याच्या आयुष्यातली भागवली पाहिजे थोडीशी कडकी, म्हणून एक विकास योजनेची उघडली खिडकी, त्याच्यावर पण वक्तव्य करायला लागली ही काँग्रेसवाली खिडकी. परंतु आजची महाराष्ट्रातली झालेली परिस्थिती बघून यांच्या छातीत भरल्या धडकी आणि ही योजना बंद होणार नाही, अविरत चालणार ही विकास योजनेची खिडकी या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो.
नेते सुनील केदारी यांनी जे महिला माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आम्ही बंद करणार अशी जी वल्गना केली, त्यांना माझा इथं जाहीर निषेध करतो. आम्ही महिला बचत महिला माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्या पोटावर पाय देण्याचं काम हा सुनील केदारी करत आहे. काँग्रेसनं आतापर्यंत पन्नास वर्षाचं जे राजकारण केलं ते नुसतं लोकांना लुबाडण्याचं राजकारण केलं. ज्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ही योजना कार्यान्वित केली आणि महिलांना याचा फायदा थेट त्यांच्या खात्यावर मिळायला लागला, म्हणून या काँग्रेसच्या पोटात दुखायला लागलेला आहे. महाविकास आघाडीनं ठरवलंय की ही योजना कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद करण्यासाठी सतत प्रयत्न करायचा, ही बदनाम करायची. पण माझ्या माता भगिनींच्या वतीनं मी असं जाहीर निषेध करतो या ठिकाणी की सुनील केदार असू देत किंवा महाविकास आघाडीचा प्रत्येक नेता असू देत, या महिलांच्या जर पोटावर तुम्ही पाय आणलात तर तुम्हाला निवडणुकीमध्ये या महिला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. तुमचा निषेध इथं जाहीर निषेध आम्ही व्यक्त करतोय. राहुल गांधींनी सुद्धा जे वक्तव्य केलं गेल्या महिन्यामध्ये त्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. काँग्रेसनं फक्त लोकांना लुबाडण्याचं काम केलंय आणि आता जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या योजना आणल्यात त्या कुटुंबाला महिला सक्षम करण्यासाठी योजना आणल्यात. काँग्रेसनं हा जो गैरसमज डोक्यामध्ये ठेवला ना, ही योजना बंद होईल, तर ही योजना बंद होणार नाही. ही योजना काय कायमस्वरूपी कार्यान्वित राहणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार आणि माझ्या माता भगिनींना असेच पैसे त्यांच्या खात्यावर मिळणार, एवढंच बोलते संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकनाथ शिंदे साहेबांचा एकनाथ शिंदे साहेबांचा.
विजय असो, विजय असो.